बऱ्याचदा मुदतबाह्य औषधं उघड्यावर फेकून दिलेली आढळून येतात. अशी औषधं शेतात किंवा जमिनीत मुरून पिकांच्या रूपानं ती पुन्हा मानव किंवा जनावरांच्या पोटात जातात. त्याचा आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. तसंच औषधांमधील रसायनांमुळे जमिनीचं प्रदूषण होतं. अशा गोष्टी टाळण्यासाठी कोल्हापूर जिल्हा केमिस्ट असोसिएशननं पुढाकार घेतलाय. मेडिकल वेस्ट गोळा करण्यासाठी शहरातील विविध औषध दुकानांमध्ये आता असोसिएशनच्या वतीनं कंटेनर ठेवले जातील. त्यातून जमा झालेल्या मुदतबाह्य औषधांची असोसिएशनकडून शास्त्रीय पद्धतीनं विल्हेवाट लावली जाईल, असं असोसिएशनचे अध्यक्ष मदन पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. मुदतबाह्य औषधं उघड्यावर किंवा इतरत्र फेकून देऊ नका असा संदेश देण्यासाठी केमिस्ट असोसिएशननं अभिनव उपक्रम हाती घेतलाय. या उपक्रमाची माहिती देण्यासाठी आज केमिस्ट असोसिएशनच्या वतीनं पत्रकार परिषद झाली. असोसिएशनचे अध्यक्ष मदन पाटील यांनी या उपक्रमाची माहिती दिली. बऱ्याचदा डॉक्टरांनी लिहून दिलेली औषधं विकत घेतली जातात, पण आजारपणातून बरं झाल्यानंतर ही औषधं घरात पडून राहतात. अशी औषधं कालबाह्य होतात आणि ती वापरणं धोक्याचं असतं. त्यामुळं काही जण मुदतबाह्य औषधं कुठंही उघड्यावर फेकून देतात. त्यातून त्या औषधातील रासायनिक घटक जमिनीत मुरतात. पिकांच्या किंवा फळांच्या रूपानं ते घातक रासायनिक घटक पुन्हा मानवाच्या शरीरात जातात. काही वेळा जनावरं कोंडाळ्यात टाकलेले अन्नपदार्थ खातात, त्यांच्याही शरीरात अशी फेकून दिलेली औषधं जातात. त्यामुळं मनुष्य किंवा जनावरांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. या गोष्टीचा गांभीर्यानं विचार करून कोल्हापूर जिल्हा केमिस्ट असोसिएशनच्या पुढाकारातून "Medicine waste collection is the best" या टॅगलाईनखाली आजपासून मुदतबाह्य औषधं स्वीकारण्यास सुरुवात झाली आहे.
कोल्हापूर जिल्हा केमिस्ट असोसिएशनतर्फे आम्ही आमच्या संपूर्ण जिल्ह्यातील केमिस्टांच्याकडे एक कंटेनर ठेवणार आहोत. त्या कंटेनरमध्ये नागरिकांनी त्यांच्या घरामध्ये विना वापर असलेली व मुदतबाह्य झालेली औषधे आणून ती आमच्याकडे द्यावीत. आम्ही योग्य त्या यंत्रणेमार्फत ती औषधं नष्ट करून प्रदूषण कसं होणार नाही याची आम्ही निश्चित काळजी घेऊ. तर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच नागरिकांनी या योजनेचा लाभ घेऊन प्रदूषण मुक्तीसाठी हातभार लावावा अशी आम्ही जिल्हा संघटनेतर्फे नम्र विनंती.
या अभियानाची सुरुवात आज खानविलकर पेट्रोल पंपाजवळच्या पारस मेडिकलपासून झाली. यावेळी चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष संजय शेट्टे, केमिस्ट असोसिएशनचे संदीप मिसाळ, प्रल्हाद खवरे, दाजीबा पाटील, आदित्य चौगुले, सचिन पाटील, दीपक वाडकर, वर्धमान रुईकर, अतुल पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.